Satara शहरात मंगळवार पेठेत पोळ वस्तीत पॉवर हाऊसकडून येणारा ओढा जेसीबी लावून मुजवण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. चक्क मशीन नेण्यासाठी हा ओढा बुजवून रस्ता बनवण्याचा पराक्रम स्थानिकांनी निदर्शनास आणला. महिलांनी याबाबत आपली कैफियत नगरसेवक रवी ढोणे यांच्याकडे मांडली. ओढा बुजवून रस्ता करण्याची चौकशी करून प्रशासनाने कारवाई करावी, अन्यथा जनआंदोलन उभारू असा इशारा नगरसेवक रवी ढोणे यांनी दिला आहे.
चिमणपुरा येथे काही लोकांनी ओढा मुजवून रस्ता करण्याचं काम केलेलं आहे. तर तो ओढा आहे, तो रस्ता नाही आणि तेथील जे नागरिक राहतात त्यांनाही तिथून रस्ता नकोय. त्याचं कारण की एकतर ती वाहतूक झाली तर त्याचा प्रॉब्लेम होणार आहे. ह्यांची घरं रोड तिथं आहेत रोडच्या लगत आणि मुळात म्हणजे कुठल्याही नगरपालिकेच्या नकाशात तिथून त्या ओढ्यातनं रस्ता नाहीये. आमची शासनाला ही विनंती आहे की ज्यानं हा तिथं उत्खनन करून जो मुरुम काढलेला आहे व ज्या जेसीबी ज्या यंत्रणेनं तो ओढा मुजवायचं काम केलंय त्याच्यावर नगरपालिका असेल, महसूल प्रशासन असेल यांनी त्वरित कारवाई करावी व जो नैसर्गिक फ्लो ओढ्याचा आहे तो चालू ठेवावा, कारण का पाणी तिथून वाहत नाहीये, पाणी पूर्ण तुंबलेलं आहे आणि हा जो उपद्व्याप ज्यानं उद्योग केलेला आहे त्याच्यावर शासनानं कारवाई करावी आणि लवकरात लवकर तो ओढा आम्हाला मोकळा करून मिळावा. आम्हाला तिथून रस्ता नकोय. या सर्व नागरिकांची नगरसेवक नात्यानं माझी प्रशासनाला ही सूचना आणि विनंती पण आहे की त्वरित तुम्ही कारवाई करा, अन्यथा आंदोलनाचा मार्ग करून आम्हाला प्रशासनाला कारवाई प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करावं लागेल अशी यांना मी चेतावणी व शासन ही करतोय. त्यामुळे जास्तीत जास्त लवकर तो ओढा मोकळा करून तिथून जो रोड केलेला आहे तो बंद करावा आणि ज्यानं उत्खनन केलेलं आहे त्याच्यावर कारवाई करावी.
आम्हाला तो वडा मुजवायचा नाहीये आणि त्या वड्यापासून आम्हाला रोड नकोय. दारात वावरायला जागा नाहीये, पाठीमागं बी नाही, पुढं बी नाही. छोटी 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 मुलं आमची खेळत असतात किंवा उन्हाळवाऱ्याची म्हातारी माणसं दारात बसलेली असतात. मग ती रस्ता जर झाला तर तळ्याकडनं किंवा पोळवस्तीकडनं येणारी वाहनं तर पटकन म्हाताऱ्या माणसाला उठता यावं किंवा लहान मुलाला बाजूला सरकता यावं असं त्यांना पटकन समजणार नाहीत आणि ती अडचणच आहे आम्हाला. तिथनं रोड नकोच आहे. पोळवस्तीकडनं आहे आता सध्या तर आहे. हा आहे. तो जर काढला तर तसाच ह्याला जाणार, आपल्या मंगळवार तळ्याच्या इकडे जातो, गारेच्या गणपतीपासून. नाही, रस्ता चुकीचा आहे तो. ओढा मुजवायचाच नाही आम्हाला, तिथनं रोडच नकोय.